आज मी अगदी सोप्या पद्धतीने farasbi chi bhaji करणार आहे. तर मी या ठिकाणी फरसबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि अशी कट करून घेतलेली आहे. भाजीसाठी लागणारं साहित्य, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या आपल्या आवडीनुसार किती तिखट पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे आपण घ्यायच्या. इथे 9-10 मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दही आणि हळद आपल्याला छान अशी दह्यामध्ये बनवायची आहे. नमस्कार मंडळी, मी वनिता, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. लसूण, मिरची आणि कोथिंबीर छान मी असं जाडसर वाटून घेते मिक्सरला. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकले. तर ही भाजी तेलावर परतवून घ्यायची आहे. मी झाकण ठेवते. भाजी इथे छान अशी परतून झालेली आहे, तर मी काढून घेते. मध्ये थोडंसं तेल टाकलंय, यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, थोडेसे जिरे, हिंग, छान असं परतवून घ्यायचं. वाटण केले होतं हे घालूया यामध्ये आणि तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. हळद घालते, अर्धा चमचा मी हळद घेतलेली, ती भाजी घालूया यामध्ये. चवीपुरतं मीठ घालते आणि अशा पद्धतीने भाजी केली ना तर छान लागते. इथे थोडंसं पाणी घालते, या वाट पाणी घालते. वेळासाठी झाकण ठेवूया. झाकण काढून घेते मी.
तर भाजी पण इथे छान अशी शिजलेली आहे आणि पूर्ण भाजी आपण ही वाफेवरच शिजवली. तर हे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि छान असं फेटून घेतलं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची दही घालताना.
Why you keeping me waiting? Lose trust me, trust me. Lose trust me, trust me.
पुन्हा मी इथे झाकण ठेवते आणि 5 मिनिटासाठी शिजवून घेते. इथे आपली 5 मिनटं झालेली आहे. तर बघूया आता भाजी, आणि भाजी पण छान अशी झालेली आहे. गॅस मी आता बंद करते. छान अशी farasbi chi bhaji आपली तयार झाली. टिफिनला पण आपण नेऊ शकतो भाजी आणि पटकन होणारी आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.